नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, सकाळी उठलो आणि थेट निघालो तो म्हणजेच मी रत्नागिरीमध्ये जाण्यासाठी, कारण का तर रत्नागिरी पंचायत समितीमध्ये आज आपलं काम होतं आणि त्यानिमित्ताने आपल्याला तिकडे जायचं होतं. तर बाईक घेऊन थेट जाकादेवीमध्ये गेलो. जाकादेवीमध्ये जाऊन सरांच्या गाडीमध्ये बसलो आणि मस्तपैकी थंडगार ए सीची हवा खात सरांसोबत रत्नागिरीच्या दिशेने निघालो. रत्नागिरीमध्ये गेल्याच्या नंतर नेहमीप्रमाणेच माझा मित्र म्हणजे सूरज त्याची बाईक घेऊन खास माझ्यासाठी तो आला होता आणि नेहमीच येतो. तर मग मी पंचायत समितीमध्ये गेलो, तिथे माझं काम आटपलं. काम आटपून झाल्याच्या नंतर मी फ्री झालो होतो. म्हटलेलं आता जायचं कुठे, कुठेतरी जाऊया आणि या भर उन्हातून आता जायचं कुठे हा मोठा प्रश्न पडला होता. तरीसुद्धा आम्ही म्हटलेलं चला तर मग मांडवी बीचवरती जाऊया. तिथे जाऊन आम्ही मस्तपैकी दोघांनी फोटो वगैरे काढलेले. मग थेट आलो होतो म्हणजेच मित्राच्या रूमवरती. तिथे काकीने आपल्याला मस्तपैकी गरमागरम जेवण करून ठेवलं होतं. जेवण तर एक नंबरच होतं. जेवण करून झाल्याच्या नंतर मी जयगड बस पकडली आणि घरी येण्यासाठी निघालो. तर आजच्या दिवसापुरतं एवढंच. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.